अरे जान्हवी, आपला बारावीचा रिझल्ट लागला आणि तुला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे, पण तुला माहिती आहे का तुझा ग्रुप क्वालिफाय आहे की नाही?
आता हे काय असतं? ऑलरेडी दहा टेन्शन देतो तू. बरं सांग चल, काय ग्रुपचं हे?
अरे Group Qualification म्हणजे काय असतं की तुझे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स ह्या तिन्ही विषयाचे मिळून तीनशेपैकी पंचेचाळीस टक्के म्हणजे किती, एकशे पस्तीस मार्क व्हायला हवे जर तू जनरल कॅटेगरीत असतील, आणि जर तू रिझर्वड असतील तर तीनशेचे चाळीस टक्के म्हणजे एकशे वीस व्हायला हवे.
हम्म. हम्म.
आणि जर तुझे हे होत नसतील तर तुझा ग्रुप अनक्वालिफाईड राहतो आणि तू ॲडमिशन नाही घेऊ शकत.
बरं ठीक आहे, म्हणजे मग नाही स्कोर आला तर त्याला ॲडमिशनच नाही घेऊ शकत असं थोडी नसेल, काहीतरी ऑप्शन्स.
नाही नाही, ऑप्शन आहे ना, ऑप्शन आहे. बघ कसं असतं, जर तुझं फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स मिळून जर तुझा स्कोअर जर जनरलमध्येच तर एकशे पस्तीस आणि जर रिझर्वमध्ये एकशे वीस होत नसेल तर तुझा केमिस्ट्री रिप्लेस होऊन I T, C S सारखे बायफोकल असे हे सगळे सब्जेक्ट आहेत ना, त्याचे मार्क्स तिथं काउंट होतात.
हम्म. हम्म. हम्म.
जर फोकल असेल तर तुझे हंड्रेड म्हणून काउंट करतो आपण, जर बायफोकल असेल डिवायडेड बाय टू करून त्यात ॲड होतात.
ओके.
म्हणजे केमिस्ट्री ह्या सब्जेक्ट रिप्लेस होतो.
हां, म्हणजे मला तिघ तिन्ही विषयांचे मिळून जरी नाही स्कोर झाला तरी मला हे विषय सगळे कामात येतील जर माझ्याकडे असतील तर.
हां हां, येस, बरोबर आहे. हां
अच्छा ठीक आहे. पण जर एवढं करून पण मला एखादा मार्क कमी राहिला तर? आता समजा तू काय म्हटला एकशे वीस ओबीसी असेल माझी कॅटेगरी एकशे वीस, पण मला एकशे एकोणीसच आहेत, मग?
हां, ठीक आहे ना. हां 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 हां, ठीक आहे. जर तुझा एक मार्क कमी आहे, जर तू जनरल आहेस तर तुला वन वन थर्टी फोर आणि जर तू रिझर्व कॅटेगरीमध्ये आहेस तर वन नाईन्टीन हे ॲक्सेप्टेबल आहे.
हां. ओके, म्हणजे एक मार्क ॲक्सेप्टेबल आहे.
हां, एक मार्क कमी चालतोय.
पण जर एवढं करून मला खूपच कमी स्कोर असेल तर?
अरे मग आता तुझ्याकडे एकच ऑप्शन आहे की तू campusdekhoaiची काउन्सिलिंग लावावी आणि तिथं बघावं की मग तुझं काय होऊ शकतं.
अच्छा. ओके. सो मला तर माझा स्कोर मिळत नाहीये किंवा माझा स्कोर फोर्टी फाय पर्सेंट आणि फोर्टी पर्सेंटच्या आत आहे, तर मग तुमच्याकडे एकच ऑप्शन आहे, तुम्ही campusdekho dot A G counselling घ्या आणि त्यांच्याकडे जा, कारण आम्हालाही ते नीट माहिती नाही आहे, ते तुम्हाला जास्त चांगलं समजून सांगतील.